जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत पुणे जिल्हा परिषदेची जी आरोग्यसेवक पन्नास टक्के हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदाची भरती प्रक्रिया होती, याची कागदपत्र पडताळणीसाठीची यादी जी आहे उमेदवारांची, पात्र उमेदवारांची यादी ही जाहीर करण्यात आली आहे. अधिकृत संकेतस्थळावर पाहू शकता. पुणे जिल्हा परिषद अंतर्गत सरळ सेवा भरती प्रक्रिया दोन हजार तेवीससाठीचा संवर्ग आहे आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदासाठीची कागदपत्र पडताळणीसाठीची पात्र उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. यानुसार उमेदवारांचा रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर आहे, अप्लाइड कॅटेगरी, जन्मतारीख, पूर्ण नाव आणि मिळालेले एकूण गुण जे आहेत त्यांची निवड यादीमध्ये जाहीर करण्यात आली आहेत. त्याचबरोबर प्रतीक्षा यादीसुद्धा यानुसार जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये जन्मतारीखसुद्धा आहे, पाहू शकता. उमेदवारांच्या नावापुढे त्यांची माहिती, त्यांच्या नावाचे गुण इत्यादीबाबतची माहिती विस्तारित पद्धतीने दर्शवण्यात आलेली आहे, ते चेक केली जाऊ शकते. या पद्धतीने कागदपत्र पडताळणीसाठीची यादी जाहीर करण्यात आली आहे. त्याचबरोबर इथे पाहू शकता डी व्ही कागदपत्र पडताळणीसाठी पात्र उमेदवारांची यादी फक्त जाहीर करण्यात आली आहे. लवकरच जी कागदपत्र पडताळणी आहे ही कधी होईल या संदर्भातली माहिती उमेदवारांना त्यांच्या ईमेल I डीवर दिली जाईल आणि त्या पद्धतीने जे उमेदवार आहेत या यादीमध्ये, निवड यादी आणि प्रतीक्षा यादीमध्ये त्यानुसार त्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी डी व्हीसाठी हजर राहायचं आहे. याच्यामध्ये पाहू शकता फक्त ही यादी जाहीर करण्यात आली आहे. अधिकृत संकेतस्थळावर कागदपत्र पडताळणीसाठीची जी पुढची प्रक्रिया आहे ही कधी केली जाईल या संदर्भातली अपडेटसुद्धा दिली जाईल. यामध्ये सध्यापुरतं जी अपडेट आहे यामध्ये देण्यात आलेली आहे की यामध्ये पाहू शकता जी भरती प्रक्रिया झाली होती यानुसारची इथे या पद्धतीने त्याची जी कागदपत्र पडताळणीसाठीची यादी आहे ही जाहीर करण्यात आली आहे. लवकरच जी भरती प्रक्रिया आहे यासाठीची तारीख जी आहे जाहीर केली जाईल आणि त्यानुसारची अपडेट दिली जाईल. या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.